बातमी आहे manojjarange पाटील यांनी केलेल्या घोषणांची. शेतकऱ्यांसाठी एक मोठा लढा उभारणार असं सुद्धा manojjarange पाटील यांनी म्हटलंय. दिवाळीनंतर शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन तारीख जाहीर करू. दिल्लीतील सर्वात मोठ्या मैदानावर देशभरातील मराठा बांधवांचं अधिवेशन भरवणार. आमचं शिष्टमंडळ पुढील महिन्यात मैदानाची पाहणी करण्यासाठी दिल्लीला जाणार. आणि या सगळ्या विषयावर manojjarange पाटील यांच्याशी सविस्तर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून manojjarange पाटील यांच्यावरती छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. आज त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांनी असं देखील जाहीर केलं आहे की मला डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिलेला आहे, त्यामुळे मी आठवड्यातून दोन वेळेस समाज बांधवांची समा प्रश्न ऐकणार आहे, ते प्रश्न सोडवणार आहे आणि काही दिवसांच्या आरामानंतर पुन्हा मी एकदा पूर्ण चोवीस तास जोमाने कामाला सुरू राहणार आहे. नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं समाज बांधवाला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नाही, डॉक्टरांनी सांगितलं की आता ते उपोषण सातत्यानं दोन वर्षे केल्यामुळं शरीर पूर्ण आता थकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं त्याच्यात अशक्तपणा आहे, थोडं भरून निघण्यासाठी तुम्ही काय करा, थोडासा आराम पण करा. पण मी सांगितलं बाबा, मी काय आराम करू शकत नाही. राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे तज्ज्ञ असणारे, ज्ञान असणारे, कारण भाववाढीचा विषय, कर्जमाफीचा विषय, नुकसान भरपाईचा विषय, पीक विम्याचा विषय, फळभाज्यांचा विषय, कारण आता भाव वाढलेच पाहिजेत. यांचं सगळं वाढतं पण आमचं वाढत नाही. यांचं पेट्रोल वाढणं, यांचं काहीही वाढतं, आमच्याकडूनच घेतलेलं दूध यांच्याकडलं गेलं की लगेच वाढतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडून वाढ होती, तेला मिठापासून सगळ्याच. मग आमच्या शेतीचेच कसं काय मालाचे भाव वाढ होत नाही? त्यामुळं सगळ्यांनाच बोलवणार आहे तिथं. आपण दिवाळीच्या नंतर आपण तारीख ठरवू बैठकीची. देश देशातल्या मराठ्यांचं अधिवेशन घेतोय आम्ही. ते काय मागणी नाही, आंदोलन नाही, मोर्चा नाही, काय नाही, काय नाही. कारण आपण कधीतरी काळी एकमेक एकत्र राहिलं पाहिजे. आपण सख्खे भाऊ असल्यासर असून सुद्धा आपल्याला माहीत नाही येत आपण. मग एक दिवस आपल्या देशातल्या बांधवासाठी आपण द्यायचं आणि सगळ्यांनी दिल्लीच्या अधिवेशनाला यायचं असं आम्ही ठरवतो.
ती तारीख किंवा हंगाम काही ठरलाय?
दिव दिवाळी झाल्याच्या नंतर शिष्टमंडळ ग्राउंडची पाहणी करण्यासाठी त्याच्यासाठी चाललंय.
कुठला ग्राउंड?
आता सगळ्यात मोठं तिथं कोणचं असेल ते, आता दिल्लीत कोणचं ग्राउंड असेल ते जे असेल ते सगळ्यात मोठ्यात मोठं, कारण सत्तर ऐंशी लाख मराठी तर नुसते महाराष्ट्रातूनच जाणार आहेत.
रामलीला मैदान.
त्याच्यामुळं आम्हाला तिथलं ग्राउंड ते खूप आता बघणं गरजेचं आहे. दोन तीन ग्राउंड लागणार ते एका ग्राउंडने आमचं भागणार नाही, कारण अगोदर मुक्कामी रेल्वेने गेलेले पोरं, त्यांना झोपायचे, जेवणाची तिथली व्यवस्था ग्राउंडवरच राहणार आता, कारण खोल्या फेल्याचं काय शक्य नाही आहे.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.